नागपूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, जिथे किरकोळ वादातून एका युवकावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अभिजित मेश्राम नावाच्या तरुणाने पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे, ज्यात त्याने जुन्या वादातून 3 जणांनी त्याला चाकूने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचं म्हटलं जात आहे. चला पाहूया नेमकं काय घडलं.
नागपूरच्या जयदुर्गानगर परिसरात ही घटना घडली आहे. अभिजित मेश्राम वय 24 वर्ष, जो पेशाने इलेक्ट्रिशियन आहे, त्याने दिलेल्या माहितीनुसार 15 ते 20 दिवसांपूर्वी क्रिकेट खेळताना रमण ठाकूर नावाच्या व्यक्तीसोबत त्याचा वाद झाला होता. याच वादातून रमण ठाकूरने मनात राग ठेवला होता. 20 जुलै रोजी 9:30 वाजताच्या सुमारास अभिजित वेफर्स घेण्यासाठी एका दुकानात गेला होता. तिथे रमण ठाकूर आणि अभिजितचा मित्र अंकलेश यांच्यात भांडण सुरू होतं. अभिजित भांडण सोडवण्यासाठी गेला असता रमणने त्याची कॉलर पकडली. अभिजितने त्याला बाजूला ढकलताच रमणने शिवीगाळ करत मारहाण केली आणि आता तुझा गेम करतो अशी धमकी दिली. काही वेळातच रमण त्याचे मित्र चंदन भोई आणि कोमल सिंग यांच्यासोबत परत आला. चंदन भोईच्या हातात चाकू होता. तू रमणला का मारले असे म्हणत चंदन भोईने अभिजितच्या पोटावर चाकूने 2 वार केलेत. अभिजित जीव वाचवण्यासाठी पडू लागला असता कोमल सिंगने त्याला पकडून मारहाण केली आणि ब्लेड कटरने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. रमण ठाकूरही त्याला मारण्यासाठी मागे लागला होता. अभिजितने कसा तरी पळून आपला जीव वाचविला.
दिनांक 20 जुलैला रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान फिर्यादी धर्मपाल मेश्राम आणि आरोपी चंदन भोई आणि रमण ठाकूर आणि कोमल सिंग यांच्यात वादविवाद झाला. पूर्वी 15 ते 20 दिवसाआधी त्यांच्यात क्रिकेट खेळण्यावरून वादविवाद झालेला होता की व्हाईट बॉल का टाकला. त्याच्याच राग धरून जेव्हा आता फिर्यादी रात्री त्यांना भेटला एक 20 तारखेला, परत त्यांच्यात बाचाबाची सुरू झाली आणि मुख्य आरोपी याच्यात जे आनंद भोई आहे त्याने त्याच्यावर चाकूने 2 वार केले. त्याचप्रमाणे रमण ठाकूर आहे त्यांनी सुद्धा त्याला ब्लेड कटरनी त्याच्यावर वार केले आणि कोमल सिंग आहे त्यांनी हातबुक्यांनी मारहाण केली, म्हणून गुन्हा दाखल आहे आणि तीनही आरोपी सध्या अटक आहेत. यामधला मुख्य आरोपी जे आहे आनंद भोई, त्याच्यावर 2021ला वटाडा पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा दाखल आहे.
ही संपूर्ण घटना जुन्या क्रिकेटच्या वादातून घडल्याचं अभिजित मेश्रामने आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. रमण ठाकूर, चंदन भोई आणि कोमल सिंग या तिघांनी संगनमत करून अभिजितवर हल्ला करत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्याने केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे स्थानिक परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेवर पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.